तर नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत ना? असायलाच पाहिजे मित्रांनो. मी Varun Meher सहर्ष सहर्ष स्वागत करतो तुमचं सर्वांचं आपल्या Varun Meher या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपण फार दिवसांनी आपण आज व्हिडिओ बनवतोय आणि आजची जी व्हिडिओ आहे ती म्हणजे रेसिपीची व्हिडिओ आहे. आणि आजच्या रेसिपीमध्ये तुम्हाला स्क्विड म्हणजे माकलीचं कालवण हे आजच्या बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्या अगोदर आपण ही स्क्विड म्हणजे माकली कशी क्लीन केली जाते आणि त्यानंतर ह्या माकलीचं म्हणजे स्क्विडचं कालवण तेही आमच्या येथील कोळी स्टाईलने कसं बनवलं जातं हे आजचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि आजची जी व्हिडिओ म्हणजे आजची जी रेसिपी बनवणार आहे ती माझी आई बनवणार आहे. आई हाय कर.
हाय.
तर मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आजचा व्हिडिओ ओव्हरऑल व्हिडिओ आहे ना खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि खूप सोप्या पद्धतीने हे आणि कमी वेळेमध्ये आज तुम्हाला हे माकली म्हणजे स्क्विडचं कालवण हे तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मंडळी आता तुम्हाला मी दाखवतो जी माकली आहे म्हणजे स्क्विड आहे ती किती फ्रेश आहे ते आपण पाहू शकता. आई फिरव ना, हे बघा खूप फ्रेश आहे, ताजी आहे. आणि हे बघा इथे पण तुम्ही पाहू शकता, तुम्हाला बघितल्यानंतरच तुम्हाला कळू शकते किती फ्रेश आहे. तर आता आपण ही माकली कालवण करण्याच्या अगोदर ही क्लीन कशी केली जाते हे आता आपण पाहणार आहोत. तर मंडळी ही जी माकली आहे ते माकली तुम्ही जर मार्केटमधून आणली तर ती माकली कशी क्लीन केली जाते हे आता आपण पाहणार आहोत. त्याच्या अगोदर ह्या माकलीमध्ये आई काय असतं गं काळा कलरचं
काळं ते त्याचं पित्त,
पित्त असतं. ह्याच्यामध्ये एक काळा कलरचं पित्त असतं. ह्याचे अगोदरच आम्ही हे क्लीन करून घेतलेले आहे. तुम्ही जर मार्केटमधून आणलं तर त्याच्या पहिला त्याच्यामधलं जे पित्त असतं काळा कलरचं ते काढून घ्यायचं आहे. नंतर आता आपण पुढे आता प्रोसेस आपण पाहणार आहोत.
त्याची ही शिपी असते ती काढून टाकायची.
शिपी हे बघा. तर मंडळी आता बघा आईने लगेच शिपी काढलेली आहे. हे बघा आतमध्ये असते त्याच्या, हे काढून घ्यायचे आपल्याला. आणि वरची जी आता स्किन आहे ती काढून घ्यायची आहे. हे बघा, आणि हे खूप फ्रेश आहे त्याच्यामुळे हे पटापट पटापट निघते आहे. हे बघा, हे बघा, वरची आपण स्किन आपण त्याच्यावरची काढलेली आहे माकलीची. आता आपण हा डोक्याकडला भाग आहे तो कट केलेला आहे, तो आता आपण क्लीन कसा केला जातो आता ते पाहणार आहोत. हे बघा, त्याच्या अगोदर ते पहिला त्याचे डोळे आपल्याला काढायचे आहेत. हे बघा, हे काढल्यानंतर हे पण काढायचं आहे,
जीवऱ्या काढून टाकायच्या,
जिवऱ्या काढून टाकलेल्या आहेत आणि वरची जी स्किन आहे ती पण आपल्याला काढायची आहे त्याच्यावरची थोडी. तर मंडळी आत्ता आपण हे चांगल्या पाण्यामध्ये आपल्याला धुवायचं आहे. आता आपण आपले क्लीन वगैरे करून झालेले आहे आणि आता आपण हे आता काय करणार आहे आपण त्यालाही वाफून घेणार असं.
वाफवून घेणार,
तर मंडळी आता आपण माकले वगैरे क्लीन करून आपण ह्या पातेल्यामध्ये घेतलेले आहे आणि पातेल्यामध्ये पाणी टाकून हे माकले आता शिजत ठेवलेले आहे. तर मंडळी आपली माकली आहे ती वाफून झालेली आहे आणि हे बघा स्टीम कशी येते. तर आता आपण काय करणार आहे?
त्याला कापून चिरून घेणार.
ओके, हे बघा आईने वरती अशी जाळी ठेवलेली आहे, म्हणजे त्याच्यामधला जो पाणी आहे तो निघून जावा. तर मंडळी आता आपले हे जे माकले आहेत ते खूप गरम आहेत, ते आपल्याला थंड होऊन ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण ते माकले आहेत ते आपण कापणार आहोत. तर मंडळी आपण हे माकलेमध्ये एक बटाट टाकणार आहोत. मस्त मटणासारखी रेसिपी आहे मित्रांनो, नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माकली म्हणजे ही स्क्विड आवडत असेल तर नक्की ही रेसिपी बघा आणि ट्राय करा घरी. खूप जबरदस्त रेसिपी लागते, म्हणजे टेस्टी लागते. तर मंडळी आता आपण हे जे वाफून घेतलेली माकली आहे ती आपण आता कापणार आहोत. हे बघा, आणि आई आपण हे मधलं कशाला काढलं नाही, ह्याच्यामध्ये गाबोळी असते ना,
गाबोळी असते ती वितळून जाऊ नये म्हणून.
ओके, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्येच ठेवून दिलेलं आहे. तर मंडळी तुम्ही पण तसंच करा. हे बघा, हे बघा कशी दिसते मस्त. तर मंडळी आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत आणि आता आपण मस्त माकली वगैरे कापून वगैरे घेतलेले आहेत आणि आता आपण हे माकलीमध्ये म्हणजे कालवणासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया, आईला विचारूया. आई आता एक एक मला सांग पहिला.
पहिला आपण घेतला आहे कांदा दोन चिरून,
दोन कांदे चिरून घेतले.
नंतर एक चमचा हळद, दोन चमचे मसाला आणि लसूण, मिरची आणि कोथिंबीरचं वाटण.
ओके. हां. ओके.
हे खोबरं घेतले सुक्कं, गरम मसाला एक चमचा, चिंचेचा कोळ आणि चवीनुसार मीठ आणि तेल.
हां. आणि तेल घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे. आणि आपण एक पाहिलं आपण एक बटाटा घेतलेला आहे, आपण तो चिरून घेतलेला आहे. आणि इथे आपला मेन ही आपले स्क्वीड म्हणजे माकली आपण चिरून घेतलेली आहे. आता आपण इकडे आता पातेला ठेवणार आहोत. तर आता पुढची प्रोसेस आपण आता पाहणार आहोत. तर मंडळी आता आपण एक पातेला ठेवलेला आहे आणि गॅस चालू केलेला आहे. तर मंडळी आपलं आता पातेला गरम झालेलं आहे आणि तर प्रथम आता हे याच्यामध्ये आपण तेल टाकूया. आणि आता हे तेल गरम झाल्यानंतर आपण हे पुढची प्रोसेस करणार आहोत नाही. तर मंडळी आता आपलं तेल गरम झालेलं आहे आणि आपण जो चिरून घेतलेला कांदा आहे तो आपल्याला टाकायचा आहे. आणि मंडळी मस्त हा तेलामध्ये मस्त मिक्स करून घ्यायचा आहे, असा कांदा परतवून घ्यायचा आहे. आणि हा कांदा जर शिजल्यानंतर आपण पुढची प्रोसेस आपण पाहणार आहोत. मस्त कांद्याला गुलाबी लाल कलर येईपर्यंत आपल्याला हा चांगला कांदा शिजवत ठेवायचा आहे. तर मंडळी आता आपल्या कांद्याला मस्त कलर आलेला आहे हळूहळू. आणि याच्यामध्ये आपण आता जे पेस्ट केलेलं आहे म्हणजे मिरची, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे, वाटण आपण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे, तेही मस्त आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता काय टाकणार आपण हे आता?
आता हा मसाला दोन चमचे घेतलेला आहे.
तर दोन चमचे आपला तिखट मसाला म्हणजे आमचा कोळी मसाला आहे घरगुती, आणि एक चमचा आपण हळद टाकणार आहोत याच्यामध्ये आणि तेही आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये माकली टाकणार आहोत, म्हणजे जे चिरून घेतलेले स्क्वीड आहे ते आपण आता याच्यामध्ये टाकणार आहोत आणि ते पण चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे याच्यामध्ये.
जाम भारी दिसते मित्रांनो. आणि आता काय टाकणार आहे आता?
बटाटे.
आता आपण बटाटे टाकणार आहोत आणि चवीनुसार मीठ, आणि ते पण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मंडळी इथपर्यंत तुम्ही जर व्हिडिओ पाहिला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण जबरदस्त रेसिपी आहे.
पाणी टाकते ना.
हां, आणि आपण थोडं आता ह्याच्यामध्ये पाणी ॲड करत आहोत. तर मंडळी आता आपल्याला हे थोड्या वेळ ठेवायचं आहे. किती वेळ ठेवायचं का हे आता?
बटाटे शिजेपर्यंत.
बटाटे शिजेपर्यंत मित्रांनो. तर ते आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे आणि गॅस क मंद असेल का मोठा आहे?
नाही, फास्ट केलं.
फास्ट केलं आहे. तर मंडळी आपण आता हा गॅस आहे तो फास्ट केलेला आहे आणि ठेवलेला आहे बटाटे शिजेपर्यंत. तर मंडळी आता आपण पंधरा मिनिटानंतर आता पाहतो आहोत आणि मस्त बटाटे शिजलेली आहे. हे बघा आपण पाहू शकतो, हे बघा चांगली मस्त बटाटे शिजलेले आहे. हे बघा आता काय टाकणार आपण आता ही?
त्याच्यात आपण खोबरं टाकणार.
ओके, तर आपण हा आता खोबरं टाकत आहोत. तर मंडळी सुकं खोबरं टाकलेलं आहे आणि हा गरम मसाला, एक चमचा गरम मसाला आहे आणि ते चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे याच्यामध्ये.
गरम मसाला, एक चमचा गरम मसाला. आणि त्याच्यातला वचकपणा जाण्यासाठी चिंचेचा कोळ.
आणि ह्याच्यात म्हणजे स्क्वीड माकले आहे त्याच्यामध्ये वसटपणा आहे तो जाण्यासाठी आपण हा चिंचेचा कोळ टाकत आहोत आणि थोडा पाणी, आणि तेही आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. जाम भारी दिसते, एक नंबर. आता किती वेळ ठेवायचं आहे ही?
फक्त उकळणे येईपर्यंत.
उकळी येईपर्यंत, आणि मंद आचेवर ठेवायचं आहे ना. तर मंडळी आपली आता उकळी आलेली आहे, हे बघा मस्त, हे बघा आपण पाहू शकता. आणि आपली जी रेसिपी आहे माकलीचं कालवण ते पण मस्त झालेलं आहे आणि मस्त कसं दिसतंय बघा, जाम भारी दिसते.
ते बंद.
आणि आपली पूर्ण रेसिपी पूर्ण झालेली आहे आणि थोड्या वेळाने आपण टेस्टसाठी आपण घेणार आहोत. तर मंडळी आता आपण टेस्टसाठी आपण घेणार आहोत. हे बघा, बस थोडंसं हे बस.
बस बस. तर मंडळी आता आपण टेस्टसाठी आपण घेतलेले आहे स्क्वीड आणि म्हणजे माकली. तर मंडळी आता आपण टेस्ट करूया, बघूया कसं झालं आहे. पहिला आपण मस्त जाम भारी झाले मित्रांनो, एक नंबर टेस्ट झालेली आहे. तर मंडळी तुम्हाला जर ही माकली जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की अशी ही रेसिपी ट्राय करा आणि नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि तुम्हाला आजचा ओव्हरऑल व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला ते नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे बेल आयकॉन आहे त्या बेल आयकॉनला प्रेस करा आणि ऑल करा, ज्याच्यामुळे माझे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम पहिले तुम्हाला मिळतील. कारण असे आपण खूप खूप छान असे व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर चला असंच भेटूया नवीन नवीन व्हिडिओसोबत, नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.